जय शिवराय मित्रांनो, मी Sachien Bhalerao पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी चाललेलो आहे बडनेराला. हे आहे कोंडेश्वर संस्थान. या इथून गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसतं गोशाला. मित्र, या मंदिराला लाभलेला आहे जवळपास 5000 वर्ष जुना इतिहास. या इथून बघा या मंदिराचं होणारं हे दर्शन. मंदिराच्या उजव्या हातावरच आपल्याला बघायला मिळतं श्री गणेशाचं मंदिर. या इथे आहे श्री गणेशाची मूर्ती आणि या मंदिराच्या बाजूलाच आहे या इथे अगरबत्ती, कापूर आणि नारळ फोडण्यासाठी असलेली जागा. हा आहे या मंदिराचा सभा मंडप, जो की गाभाऱ्याच्या बाहेरच आपल्याला दिसतो. आणि सभा मंडपामध्ये या इथे नंदी महाराजांची एक मूर्ती आहे, जी ध्यान मुद्रेत आपल्याला दिसून येते. या मंदिराचं निर्माण झालंय विदर्भ राजाच्या काळात. विदर्भ राजे हे काशी विश्वेश्वराचा खूप मोठा भक्त होता, त्यामुळेच मग त्यांनी विदर्भामध्ये सुद्धा कोंडेश्वराचं शिवलिंग स्थापन केलं. या इथे बजरंगबलीचं मंदिर आहे. आणि या इकडनं दिसणारा हा व्ह्यू. जाऊयात आपण गाभाऱ्यात. फॉर्च्युनेटली आज इथे एक दुग्धाभिषेक सुरू होता, त्यामुळे पुजारींना विचारून मी सुद्धा अभिषेक केला. या मंदिराला जवळपास 5000 वर्षांचा इतिहास लाभलेला आहे. राजा कृष्णदेवराय आणि रामदेवराय यांच्या राज्यातील पंतप्रधान ते म्हणजे हेमाद्री पंडित यांनी बऱ्याच मंदिरांचा कायापालट केला होता. त्यापैकीच एक हे मंदिर आहे.
यादव काळाच्या 400 वर्षानंतर जेव्हा मुघल भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी बऱ्याच मंदिरांचं नुकसान केलं. त्यामध्येच या मंदिराचं सुद्धा नुकसान झालं होतं. पण त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. आधी जे मंदिर 12 फुटाचं होतं ते परत बांधून 75 फुटाचं करण्यात आलं. अशा प्रकारचा इतिहास या मंदिराचा आहे. मित्र, कोंडेश्वर मंदिराचं दर्शन केल्यानंतर मी निघालो हनुमानगडीकडे. बजरंगबलीची एक 111 फुटाची मूर्ती उभारण्यात आली आहे. आता याचं काम ऑनगोईंग आहे, त्यामुळे मूर्ती अशी झाकून ठेवण्यात आली आहे. पण जेव्हा ओपनिंग होईल तेव्हा खूप छान नजारा असेल. सो I hope मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.